हो ना, थांब ना, घेतलं त्यांनी.
ठीक आहे, चला चला, कोणाला
आलो आलो, खाली आलो.
हो, येतो येतो येतो. हे रिसीट होऊन दे आमची, येतो खाली येतो आम्ही.
हो, एक मिनिट. बापरे मॅडम,
मला नंबर लिहून ठेवा तुमचा.
सगळं अलाउड आहे, सगळं अलाउड आहे मला.
तुमचा नंबर लिहून ठेवा
एवढं चेक करून घ्या माझ्या.
घ्या माझा नंबर 9372, सगळं अलाउड आहे मला.
एक मिनिट, एक मिनिट,
मी कसं ते पण सांगतो. 9372 440 444.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
चला, काय त्यांचं
तुमच्या कार्यक्रमाला मी येतो ना तिथं.
हा, येतो 2 मिनिटं साहेब, आलो.
हां, नंबर सांगा, नंबर सांगा.
बरं, ही पावती हे तुम्ही जमा केले
9372
9372 440 444.
440 444.
काय नावाने करू सर?
राजेंद्र गायधनी, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिल्हाध्यक्ष.
बरं बरं, राजेंद्र गायधनी.
2 मिनिटं काका, काय झालं सांगा. आम्ही आता नाशिकच्या LIC ऑफिसमध्ये गोळे कॉलनीत, इथे एक पॉलिसी होल्डर पण आहे. आता हे झालेला हा प्रकार त्यांनी पाहिला. मी आता कसं आहे, इथे थोडी संवेदनशील गोष्ट असल्यामुळे कदाचित पोलीस बोलवायची वेळ येईल, म्हणून इथले आता उपस्थित जे साक्षीदार लोक आहेत त्यांच्याकडनंच ऐकून घेऊ आधी. 1 मिनिटात काय झालं काका, काय झालं आता? मी काही चुकीचं बोललो?
अजिबात नाही.
तुमचं नाव सांगा काका.
सुरेश रामचंद्र लचके.
बर, काय झालं काका आता? थांबा ना, अहो नका नाते गोते शोधू.
आम्ही आता काय हा, बस बस.
तो माणूस देशप्रेमी माणूस आहे, आमच्या जातीचा माणूस सापडला आम्हाला.
हां,
त्यांचा नाते गोते नका शोधू. साहेब काय झालं काका आता?
आम्ही आमच्या मित्राची एक पॉलिसी हरवली होती, तिथं 2 दिवसापासून येतो जातो.
हा,
त्यांनी आम्हाला सांगितलं ॲफिडेविट करून आणावं लागेल, म्हणून ॲफिडेविट करायला गेलो.
हम्म हम्म
आज ते ॲफिडेविट मिळालं. ॲफिडेविट दिल्यानंतर सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर मॅडमकडे द्यायला आलो.
हा,
1 वाजून 10 मिनिटांनी आलो. मॅडम काही 1 वाजून 10 मिनिटांनी आलो.
1:10 आले. बरं बर.
मॅडम काही जागेवर नव्हत्या.
हम्म हम्म
लंच टाईम झाला, म्हटलं गेले असतील समजा, पुढे मागे असतो.
हम्म
त्या परत 1 वाजून 35 मिनिटांनी इथे आल्या. 25 मिनिटांनंतर आम्ही आलो तेव्हा जागेवर नव्हत्या.
1:10ला जागेवर नव्हत्या तुम्ही, 1:35ला.
1 वाजून 35 मिनिटांनी त्या आल्या तिथे.
हा
त्या आल्यानंतर म्हटलं मॅडम हे जमा करायचं.
हा,
त्यामुळे आता लंच टाईम झाला.
1:35लाच सांगितलं.
1:35ला जायला लंच टाईम झाला. 1:10ला तर नव्हत्याच. 1:35ला आल्यानंतर म्हटलं फॉर्म घ्यायचा, तर म्हणजे आता लंच टाईम झाला.
1:10ला नव्हत्या, 1:35ला आल्या. तुम्हाला सांगितलं लंच टाइम झाला.
म्हटलं ठीक आहे, जेवण झाल्यानंतर घेऊ फॉर्म, म्हणून आम्ही बसलो इथे.
बर.
आता त्यावेळेला वाजले 1 वाजून 50 मिनिटं. 15 मिनिटांनंतर तुम्ही पण इथे आला, तर आमचं लक्ष नव्हतं.
हा
तुम्ही इथे आला आणि तुम्ही काहीतरी फोटो म्हणा काहीतरी ते काढला, तेव्हा ते डबा खात होते.
हा
ते तुम्हाला बोलले, हा फोटो काय काढतात, कशासाठी काढतात, फोटो ते अलाउड नाही आहे आणि काय कंप्लेंट असेल तर खाली जा म्हणून मॅडमला भेटा वगैरे असं म्हटलं.
हम्म हा हा.
मग नंतर हा सगळा विषय सुरू झाला.
मी काही चुकीचं बोललो
तुम्ही एकही शब्द गैर वापरलेला नाही, चुकीचा वापरलेला नाही.
नाही.
नाही
मी फक्त रिकाम्या खुर्चीचा फोटो काढला आणि बाजूच्यांना
हो, हा तुम्ही फोटो काढता, तुम्ही इथपर्यंत बोललात की फोटो कोणते काढले ते सुद्धा बघू शकतात. तुमचा फोटो काढेल नाही, मी रिकाम्या खुर्च्यांचा फोटो काढतोय.
रिकाम्या खुर्चीचा फोटो काढला,
आणि लंच टाइमचा टाइम इथे पुढे बोर्ड लिहिलेला नाही.
कारण माझी क्लिअर भूमिका आहे, क्लिअर मागणी आहे की शासकीय हे जे कार्यालय हे आमच्या बापाचं आहे.
हे बघा सर, हे बघा, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट. त्याच्यामध्ये मी असं म्हणजे हे करतो की गेल्या 2-4 दिवसापासून आम्ही जेव्हा येत होतो ना, या ठिकाणी RTO सारखीच ज्याला आपण हे म्हणतो, काय शब्द आहे माझा, एजंटगिरी आहे चालती, एजंटगिरी चालती.
हा हा हा
RTO सारखीच थोडीफार एजंटगिरी इथं चालू आहे.
हॅलो,
म्हणजे जर पैसे जास्त दिले तर काम होतं, नाही तर मग हेलपाटा मारा तुम्ही बसून राहा इथं.
हा करतो 10 मिनिटात, 10 मिनिट.
म्हणजे हे एजंट पण तुमच्या पैसे मागता असं तुमचं म्हणणं आहे का?
पैसे मागतात, पैसे मागतात.
नाही, तो एजंटचा विषय वेगळा आहे, पण मी तुम्हाला
हा, नाही नाही, पण ते अहो
हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
सांगतो.
पैसे कोणी मागत नाही इथं.
मी तुम्ही मागत नाही म्हणत नाही.
नाही नाही, आमचा काही आज आव्हान नाही, काही
एक मिनिट,
एक मिनिट,
कोणी पैसे मागतच नाही.
पैसे इथे RTO office नाही.
हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका, मला बी बोलता येतं.
नाही पैसे मागत,
बोला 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 ना,
ऐका एक
पैसे मागत नाही,
बोला ना, बोला ना,
मिनिट, मलाही बोलता येतं, मी बी पब्लिक सेंटर आहे.
पैसे
हो बोला ना सर, बोला ना सर.
ऐकून घ्या, इथं काही हे नाही, पैसे कोणी मागत नाही इथं. हे काय शेजारचं ऑफिस नाहीये, शेजारचं ऑफिस नाहीये का, RTO नाहीये ना कलेक्टर ऑफिस नाहीये.
मी खुर्चीचा माणूस, एक मिनिट, मी खुर्चीचा मागतो असं म्हटलं नाही. मी तुम्हाला काय म्हटलं, ऑफिस खुर्चीत बसलेला माणूस, ऐका,
हा, मलाही बोलता येतं. हा ठीक आहे, मान्य आहे, पण तुम्ही बोलता ना पैसे कोणते, कोणी पैसे मागितले नाही?
खुर्चीत बसलेला मागत नाही, मी तेच सांगतोय फक्त, ऐका तुम्ही फक्त पुढे की
मग हा, मग कोणी मागितले मला
ऐकून घ्या. ग्राहक येते, ग्राहक देव
हे जे
नाही, राहू द्या ना, मी बी गिराईक केला,
आहे, ग्राहक देव
बोला ना
असू द्या ना, मी पण
आहे.
मग, बोला ना
तुम्ही आता इथे
काय मलाही माहिती आहे ना.
तुम्ही, बोला ना तुम्ही.
नाही, असू द्या ना, ठीक आहे.
कर्मचारी म्हणून तुम्ही बोलताय,
हे कार्ड का लागतो?
हा,
तुम्ही
हा चला, रजा काढ तुम्ही, बोला.
हा तुम्ही काढलं ना.
हे कार्ड रजेचा अर्ज घ्या.
आता हे जे बोलताय ना, हे ग्राहक म्हणून बोलताय आणि सिनियर सिटीजन आहे ते,
हा बोला. हा रजेचा अर्ज घे, चला रजेचा अर्ज देतो मी, चला पुढे
नाही
ते सिनियर सिटीजन
चलता,
नाही, माझा
आहे. तुम्ही वैयक्तिक घेऊ नका काका.
पुढे चलता, मी पण आता बोला. नाही नाही, वैयक्तिक नाही, तसं नाही, मलाही बोलता येतं.
म्हणण्याचा
बोला, तुम्ही बोला ना, तुम्हाला अधिकार आहे ना, तुम्ही अधिकार आहे, तुम्ही बोला.
तुम्ही तुमची दादागिरी करता नाही, तर दादागिरी चालणार नाही. हे बघा, दादागिरी चालणार नाही,
बरं
तुम्ही दादागिरी
दादागिरी मलाही करता येते,
बरं, माझ्या प्रश्नांचे उत्तर द्या.
केली, अहो पण तुम्ही दादागिरी केली.
मलाही दादागिरी करता येते. इथं तमाशा घालायचा नाही अजिबात.
माझ्या
हो बाहेर चला.
दादागिरी मला येते. शूटिंग करा नाही तर काय करा, पुढे पाठवतो.
काय म्हणता?
हो पाठवू,
अहो, ऑफिस झालं, तुम्ही काय
नाही, निघा काय म्हणता?
झालं का 2 वाजले, लंच टाइम संपला
निघा म्हणजे
हा वाद नाहीये, निघा नका बोलू.
त्यांचा.
कामानिमित्त बोला, कामानिमित्त.
हा हा हा, हो हो, कामानिमित्त.
मग हे काही टाइमपास म्हणून आले का कोणी?
नाही
टाइमपास नाही हो तुम्ही.
तुम्ही एक मिनिट इकडे.
नाही नाही, मी तुमच्याशी सगळं बोलतो, सविस्तर बोलतो.
नाही नाही, इकडे या. तुम्ही या, तुम्ही तुमचं काम झालं की माझ्या बोला, मी बी बोलतो.
मला तुमच्याशी बोलायचंच आहे. उलट तुम्ही चांगलं चांगलं करताय, जे सांगताय ना, काही गोष्टी क्लिअर होतील, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
नाही नाही, बोलतोय ना मी, बोलतो ना. नाही नाही, क्लिअर नाही, एकदम क्लिअर करू मी, एवढं क्लिअर करून टाकेल मी, आयुष्यात कधी हे होणार नाही.
सर, माझा जो उद्देश आहे ना, ऐका ऐका, माझा जो बोलण्याचा उद्देश आहे ना, इथं खुर्चीत बसायला कोणी पैसे मागत नाही.
ठीक आहे.
ऐका माझा, नाही नाही नाही, अहो खाली एजंटगिरी, खाली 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 एजंटगिरी चालते.
नाही, तुम्ही डायरेक्ट बोला. कोणत्याही त्यांना पण कोण नाही नाही, कुठलाच एजंट पैसे मागणार नाही,
खाली म्हणजे
एक मिनिट, एक मिनिट, मला तो विषय क्लिअर करू द्या.
मागू शकत नाही, पैसे मागू शकत नाही. पैशा बाबतीत हे बा, पैशा बाबतीत तुम्ही अजिबात बोलायचं.
त्या पॉइंटवर मला बोलू द्या. अहो, त्यांचा तो मुद्दा क्लिअर करतो मी.
बाकी ठीक आहे, सर्व्हिस नाही, शक्यच नाही, शक्य नाही.
अहो, मला बोलू द्या ना त्यांच्याशी.
बोला तुम्ही त्यांच्याशी बोला, काय बोलायचं खाली जाऊन बोला, खाली जाऊन बोला, काय बोलायचं ना खाली जाऊन बोला.
हा, LIC एजंट का बरं?
का बरं?
अहो, पब्लिक प्लेस आहे साहेब, हे आपलं घर नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही कोणाची.
पब्लिक ठीक आहे ना, आम्ही पब्लिक आहे ना. नाही नाही, तुम्ही एवढा रुबाब करायचं नाही, रुबाब करू शकत नाही, रुबाब करायचं नाही, मिस्टर चला हे बघा,
ही प्रायव्हेट प्रॉपर्टी का? ही प्रायव्हेट प्रॉपर्टी का? कोण रुबाब करतय? मी आता मॅडमशी बोलतो. चला, कोणाला त्रास होतोय?
चला. चला पब्लिक
अहो, तो पब्लिकला त्रास होत नाही, पब्लिक साठीच मी बोलतोय.
काय काय काही त्रास नाही, चाललंय व्यवस्थित चालू आहे.
साहेब, तुम्हाला त्रास झाला का? मी कोणत्या पब्लिकला? साहेब, तुम्हाला त्रास झाला का? त्रास झाला?
चला खाली चला, चला, मी येतो मॅडम.
हा,
मॅडमकडे येतो.
कसं होतं, हा काम चुकारी पकडला ना, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाला, पब्लिकला त्रास नाही झालेला.
चला मॅडमकडे चला. हा, चला चला. मला हे शूटिंग लय काढलं मी आयुष्यात, तितके काढलं काय सांगायचं.
हे घ्या तुमचं. चला हो.
चला खाली चला.
चला.
हात नका लावू अंगाला, हात नका लावू, हात नका लावू काका, बाजू मी येतोय ना मी.
चला मी येतो. चला. हो, तू माझ्या मुलासारखा आहे, माझ्याशी बोलतो नाही, व्यवस्थित बोलतो.
हात नका लावू, मुलगा नाही आहे, बाजूला व्हा.
हा, चल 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 ना, येतो.
येतोय ना, तुम्ही बाहेर व्हा ना.
चल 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 मॅडमकडे चला. चल मॅडमकडे चला. कोण एजंट आहे? चला चला चला, तुम्ही चला.
चला 2 मिनिटं बरोबर. हे ओळखीचे ते माझे, चला
चला चला मॅडमकडे
नाही, आपणच पोलिसांना
नाही, तुम्ही रिपोर्टर आहे का?
चला.
है ना?
चला. केव्हा चाललंय शूटिंग
रिपोर्टर आहे का?
नाही नाही, ठीक आहे.
करा नाही तर काही करा.
रिपोर्टर आहे का तुम्ही?
अहो मी पब्लिक सोशल वर्कर आहे.
मग नाही, पब्लिक नाही, बरोबर आहे का? नाही नाही, असू द्या.
ते कोणाचंच ऐकत नाहीये.
नाही नाही, चालू द्या, होऊ द्या.
पोलिसांना
बोलवा ना, फोन लावा ना, मी लावतो ना फोन.
पोलिसांना फोन लावा.
काय काय पाहिजे होतं?
सगळी माहिती देतो मी, मी सगळी माहिती देतो, मी काही चोर नाहीये.
आम्ही तो
अहो मी काहीच बोललो नाही तुम्हाला. तुम्ही 10-10 जण कशाला माझ्यावर रेस होताय?
तुम्ही पैसे.
तेच म्हटलं, काय पाहिजे?
मी मॅडमशी बोलायचंय ना, बस मॅडमशी मी बोल, बाकी नाही कोणी बोलायचं.
हा, चला खाली चला. चला मॅडमशी बोला. चला चला खाली
माझ्यावर जोर जबरदस्ती नका करू,
चला. पोलीस स्टेशनला
काय झालं?
अजिबात जोर जबरदस्ती करू नका माझ्यावर.
हे खाली खाली चला. माझा नाव, माझा नंबर लिहून घे. माझा नंबर घे. माझं नाव जगताप आहे. हे बघ, जगताप नाव आहे. माझा नंबर लिहून घे. 90 111 35 700 700.
90 111 35 701 701 भेटतो मी तुम्हाला.
यस.
You call the police. He is there. You call the police so that whatever is the matter will get
तुम्ही आधी शूटिंग थांबवा.
नाही, माझ्या सिक्युरिटीसाठी मला चालू ठेवावं लागेल मॅडम.
नाही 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 नाही, सॉरी, मी एक शब्द नाही, मी एक शब्द पण बोलणार
मी तुमच्यावर कॅमेरा नाही घेत,
कायद्यानुसार तुम्ही शूटिंग करू शकत नाहीये.
तुम्ही बोलू नका, माझं ऐका.
कायद्यानुसार तुम्ही शूटिंग.
बरं, मला आधी 2 मिनिटं बसा, माझी आधी ओळख करून देऊ द्या. 2 मिनिटं बसा.
नाही. नाही, तुम्ही प्लीज आधी शूटिंग बंद करा तर मी बोलते.
नाही, मी शूटिंग बंद नाही करू शकत. पाहिजे तर मी तुमच्याशी नाही बोलणार, या साहेबांशी बाजूला जाऊन बोलतो, तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर.
Not allowed आहे, शूटिंग अलाउडच नाही.
हां, मी बोलू का 2 मिनिटं?
हा, बोला.
हां, मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचा नाशिकचा जिल्हा अध्यक्ष आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी माहिती तुम्हाला?
असू द्या, बोला.
हां, ऐकून घ्या, असू द्या नाही, ऐकून घ्या. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा मी नाशिकचा जिल्हाध्यक्ष आहे. आलं लक्षात? शूटिंगचा विषय सांगतो पहिले. हा पब्लिकला प्रत्येक पब्लिक प्लेसमध्ये शूटिंग करायला आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा शूटिंग करतो. पोलीस आल्यावर पोलिसांसमोर मी बोलेल, तुम्ही पोलिसांना बोलवू शकता. मी काही इथे काही हत्यारं घेऊन किंवा शिवीगाळ करत नाही, काही चुकीचं काम करत नाहीये. मी न्याय मागायचा प्रयत्न करतोय.
तुम्ही लोकांचा वेळ घेताय सर, तुम्ही खूप वेळ घेताय.
काही कोणाचा वेळ घेत नाही मॅडम, घ्यायलाच पाहिजे. जर चुकीचं झालं ना त्याच्यावर.
आज 2 वाजून गेले. मी मानते की लंच टाइम होता तेव्हा आमचे लोक जागेवर नसतील, पण आता 2ला सगळे जागेवर आहेत आणि आता तुम्ही वेळ घेताय सगळ्यांना.
कोणाचा वेळ घेतला?
आता वरती सगळ्यांचा वेळ घेत.
मी नाही वेळ घेतला, 5 मिनिटं गेले. जो त्रास झाला ना, बोलायचंच नाही का? उलट तुम्ही स्वागत केलं पाहिजे. कोणतरी तक्रार घेऊन आला, बोला आमच्याशी.
नाही नाही दादा, ऐका, बोलताना काय बोलावं ना की किती लोकांचा आपण वेळ घेतोय. That is also important.
काय काय वेळ घेतला मॅडम?
मला बोलायचं नाहीये, तुम्ही शूटिंग करताय तर मला.
ठीक आहे, हरकत नाही. ओ सर, ऐकून घ्या. आता हे साहेब होते तिथे.
तुम्ही काय म्हणाले?
हां, तुम्ही पण शूटिंग करा.
काय काय?
हां, माझं नाव आहे राजेंद्र गायधनी. शूटिंग चालू झालं का तुमचं? तुम्ही करा, काहीच प्रॉब्लेम नाही. शूटिंग चालू झालं? चालू झालं का? हां, माझं नाव आहे राजेंद्र गायधनी, बरोबर. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा मी नाशिकचा जिल्हाध्यक्ष आहे. तुम्हाला जर कुठे तक्रार करायची असेल तर तुम्ही करू शकता. व्हिडिओ शूटिंग करणं, फोटोग्राफी करणं, फेसबुक लाईव्ह करणं हा आमचा जनतेचा अधिकारसुद्धा आहे आणि सिक्युरिटीसाठी आम्ही करू शकतो. हे हायकोर्टाने पण सांगितलेलं आहे आणि पोलिसांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ज्या ठिकाणी सिक्रेसी ॲक्ट लागू होतो तिथे व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही असं त्या ठिकाणी बोर्ड असतो सरकारी कार्यालयात की या सरकारी कार्यालयामध्ये आपण व्हिडिओ शूटिंग काढू शकत नाही, कायद्याने गुन्हा होईल. तर तसा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला असतो. हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्हाला जर शासनाचं काही परिपत्रक पाहिजे असेल, GR पाहिजे असेल, ते सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. ही पब्लिक प्लेस आहे. LICचं जे ऑफिस आहे हे पब्लिक प्लेस आहे. पब्लिक प्लेस असल्यामुळे या ठिकाणी आम्ही येऊ शकतो, फोटो काढू शकतो, व्हिडिओ शूटिंग काढू शकतो. हा मुद्दा झाला क्लिअर. दुसरी गोष्ट, आता काही जणांनी मला सांगितलं आम्ही महिला आहे वरच्या तुमच्या कर्मचाऱ्यांनी. पहिली गोष्ट, मी तर त्यांचा फोटोही काढला नव्हता, व्हिडिओही काढला नव्हता. उगाच ते चालू झाले आम्ही महिला आहे, आम्ही महिला आहे. तर ज्या वेळेस शासकीय अधिकारी असतो तो महिला आहे किंवा पुरुष आहे हा भेद त्या ठिकाणी केला जात नाही. अधिकारी हा अधिकारीच असतो आणि आम्ही इथे त्या खुर्चीशी बोलतोय. आम्ही काही त्या अधिकाऱ्यांशी काही वैयक्तिक आमचं काही बोलणं नाही आहे. हे झाले दोन मुद्दे क्लिअर करून टाकले. तुम्ही शूटिंग काढताय म्हणून तुम्हाला सगळी पार्श्वभूमी सांगितली. मी आलो होतो या ठिकाणी LIC policy, मला LICकडनं पत्र मिळालं. हे पण LICकडनं नाही मिळालं, मला तिसरंच कोणतरी रेफरन्सने पत्र मिळालं की तुमची पॉलिसी संपलेली आहे, ते जे काही आहे ते प्रोसेस करून टाका. मी ती प्रोसेस करण्यासाठी आलो. ज्यावेळेस नाशिकच्या LIC ऑफिसमध्ये आम्ही येतो ना, त्यावेळेस या ठिकाणी प्रचंड त्रास ट्रॅफिकमधनं आम्हाला यावं लागतं. तुम्हाला पण माहिती, तुम्हाला स्वतःला रोज येता जाता तुम्ही, अजिबात बाहेर कायम ट्रॅफिक जाम असते 24 तास, इथे येणं शक्य होत नाही. खूप अडथळ्यांना निर्माण करून कामं धंदे सोडून वेळ काढून माणूस इथे येतो. आणि ज्यावेळेस इथे येतो ना त्यावेळेस आमची इच्छा असते, शक्यतो स्वतः ग्राहक या ठिकाणी येतच नाही, कारण पॉलिसी काढणारा LIC agent असतो, सगळे कामं एजंटच करत असतो आणि एजंटला या वातावरणाची सवय झालेली आहे. पण ज्यावेळेस ग्राहक स्वतः एखाद्या वेळेस इथे येतो, माझ्या स्वतःच्या नावाने 4 पॉलिसी आहे, माझ्या जर कुटुंबाच्या पॉलिसी चेक केलं तर कमीत कमी 15 LICच्या पॉलिसी आहे. मी LICचा 25 वर्ष जुना ग्राहक आहे, 20 वर्ष झाले पॉलिसी संपून, म्हणजे पॉलिसीला 20 वर्ष झाल्यानंतर मी विड्रॉलला आलेलो आहे. मी एवढा जुना ग्राहक आहे. तर माझी माफक अपेक्षा आहे की इथे आल्यानंतर दोन शब्द आमच्याशी कोणतरी चांगले बोलले पाहिजे, चांगली वागणूक मिळाली पाहिजे. माझी एवढीच अपेक्षा आहे. माझी ही मागच्या आठवड्यापासून ही तिसरी चक्कर आहे. मी आज आलो ते डॉक्युमेंट्स देण्यासाठी, सबमिट करण्यासाठी. इथे आल्यानंतर तिथे जागेवर कोणीच नव्हतं. तर मी तिथला फोटो काढला रिकाम्या खुर्चीचा. तो याच्यासाठी काढला की इथे कोणी नाही आहे, मी आलो तेव्हा असं नको व्हायला की आपण आलोच नव्हतो किंवा काही झालं, म्हणून मी एक माझ्यासाठी आमच्या सवयीप्रमाणे त्या रिकाम्या खुर्चीचा मी फोटो काढला. आणि बाजूला एक जण डबा खात होते, तर त्यांना म्हणलं का हो साहेब किती वाजेपर्यंत लंच टाईम आहे? ऐकून घ्या ना मॅडम, मॅडम पण ऐकताय. मी त्यांना विचारलं, म्हटलं साहेब किती वाजेपर्यंत लंच टाईम आहे? ते म्हणे 2:15 वाजेपर्यंत लंच टाईम आहे. त्याच्या पुढे एक जण कोपऱ्यात होते, त्यांना म्हटलं किती वाजेपर्यंत लंच टाईम आहे? ते म्हणे 2:30 वाजेपर्यंत लंच टाईम आहे. म्हटलं घड्याळात जर आता 1:45 वाजलेले आहेत तर लंच टाईम एक तर 1:30 ते 2 असतो किंवा 2 ते 2:30 असतो ना. ही कॉमन गोष्ट आहे. तर त्यांना म्हटलं का असा काही इथे कुठे बोर्ड लावलेला नाहीये, कुठे बोर्ड आहे का की आम्हाला कन्फर्म होईल. कारण मी माझं जाऊ द्या, अनेक सिनियर सिटीजन पण तिथे ताटकळत बसलेले होते. मग नंतर ते आले, म्हणे साहेब आम्ही 1 वाजून 10 मिनिटापासून इथे बसलेलो आहे. त्यांचा पण व्हिडिओ शूटिंग आहे की मी 1 वाजून 10 मिनिटापासून या ठिकाणी बसलेलो आहे आणि कशामुळे ते कोणी भेटत नाही काही नाही.
मॅडम बसा हो, चेअर इकडे घ्या.
ते म्हणतात की 3 वाजेनंतर या. म्हटलं असं नाही व्हायला पाहिजे. मग मी तिथे फोटो काढला आणि ज्यावेळेस आता एक दोन या साहेबांनी मला ओळखलं, ते म्हणे इकडे या, काय काम असेल मी लगेच करून देतो. त्यांनी ते लंच टाईमची 2 वाजेची वाटही नाही पाहिली, त्यांनी इमिजिएट ते माझ्या हातले पेपर घेतले आणि त्यांनी ते करून दिले. त्याच्यानंतर मग मी विचारलो कोणाशी चर्चा केली पाहिजे, तर ते म्हणे तुम्ही खाली जा, मॅडमला भेटा. पण मॅडमच वरती आले आणि वरती आल्यानंतर माझी बाजूनं ऐकून घेता, बाकीचं सगळं तणाव निर्माण झाला की हा याने असंच केलं, हे असंच झालं, ते तसंच झालं, तुमचा काय संबंध, तुम्ही शूटिंगच कसे करता आणि पोलिसांना बोलवा. अरे मी काही चोर आहे का, मी काही भामटाय का? इथे आलेला रेप्युटेड माणूस आहे ना, तुमचा 4-4 5-5 पॉलिसीचा धारक आहे ना मी. मला जर अशी वागणूक मिळते कधीतरी मी येतो तर ही चुकीची मला नाही पटली. म्हणून मग मी व्हिडिओ मला नाही आणि चालू करावा लागला की काय चालू आहे. आणि इथे आल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणता तुम्ही बंदच करा, हेच करा, करायचं काय? आणि हा व्हिडिओ जर तुम्ही काढलाय ना तर माझी विनंती आहे वरपर्यंत पाठवा. मी तर हा CMOला, तुमच्या RBIला, LICचं जिथे हेड ऑफिस असेल मी सगळीकडे पाठवणार आहे. ही माझी खंत आहे की LIC ऑफिसमध्ये आल्यानंतर कशी मला वागणूक मिळाली, मी काय करतोय, मी काय शिवीगाळ केली का, एक शब्द सांगा साहेब मी चुकीचा बोललो. माझी एवढीच माफक अपेक्षा होती, जर तुमचा लंच टाईम आहे ना तर त्याचा टाईम आम्हाला दाखवा ना, कुठं लिहिलेला आहे. प्रत्येक कार्यालयात लिहिलेला असतो, तो बंधनकारक आहे ना की हा लंच टाईम आमचा 1:30 ते 2 लंच टाईमची वेळ आहे, तो इथे मला कुठे दिसला नाही. ज्या भागात मी गेलो त्या ठिकाणी मला दिसला नाही, माझ्याशी कोणी बोलायला तयार नव्हतं. आणि ज्यावेळेस मी अजून एक दोन जणांनी मला सांगितलं ते म्हणे अहो सर इथे लंच टाईमच नाही आहे, ग्राहक काही लोकांनी इथे थांबणं गरजेचं आहे, ॲट अ टाईम सगळ्यांनी लंच टाईम म्हणून इथे जायला नव्हतं पाहिजे.
नाही लंच.
टाइम आहे.
मग त्याचा काहीतरी बोर्ड पाहिजे ना मॅडम. हा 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 नियम आहे, हा नियम आहे का नाही?
ठीक आहे, मी मान्य करते मी, ठीक आहे, मान्य करते.
नियम आहे का नाही? आणि मला मिळालेली वागणूक योग्य आहे का?
तर तुम्ही हे पण नाही, तुम्ही हे पण मान्य करता ना, लंच टाइम मध्ये माझ्या ऑफिसरनी तुमची मदत केली ना.
नाही, तुमच्यामध्ये
मी कुठे नाही म्हणतोय, मी ऑन कॅमेराच सांगतोय, मला मदतच मिळाली.
हे बघा, आता हे दिवस आहेत ना, आमच्याकडे मॅन पॉवर खरंच कमी आहे. आमचे लोक 100% देत आहेत त्यांचं. तुमची जी काही अपेक्षा असतील त्या मान्य आहेत, त्या पण आम्ही हायर ऑफिसला पोहोचवू. पण ही जी काही आमची लोक आहेत ना, इनमीन थोडेसे लोक आहेत, ज्या खुर्च्या रिकामे दिसत आहेत ना, तिथे आमच्याकडे स्टाफ नाहीये आजच्या डेटला. तुम्हाला ती खुर्ची रिकामी दिसली असेल, पण माझे एक माणूस चार लोकांचं काम ओढतोय हो. आणि त्यांच्याकडनं मला अजून म्हणायचे 1:45, आताच तुम्ही म्हणालात की 1:45 वाजता तुम्हाला माझ्या ऑफिसरनी तुम्हाला जी हवी ती मदत केली ना, तुमचे हे ग्रीव्हन्स आम्ही वरती पोहोचवू आणि तुम्हाला फास्ट कशी सर्व्हिस देता येईल हे पण.
माझी हीच अपेक्षा होती मॅडम.
नाही नाही, हा ठीक आहे, लंच टाइम आम्ही लावला नाही, ही आमची चूक आहे.
मी मी काही मी काय मी मी काय मी काय मी मी काही शब्द आउट ऑफ बॉक्स जाऊन वापरला नाही,
तुमची, हे बघा, तुमची अपेक्षा बरोबर होती, तुमची अपेक्षा बरोबर होती, पण तुमची सांगण्याची पद्धत चुकली.
हा,
काहीच चुकीचं बोललो नाही सर मी.
बाकीच्या लोक
सर माझ्याकडे टोटल रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला मी रेकॉर्डिंग पाठवतो.
काय होतं सर,
मी कुठे चुकलो ना तुम्ही मला सांगा.
तुम्ही खाली आले असते आणि विचारलं असतं तर लंच टाइम
अहो मी काही वर बोललोच नाही ना, मी तुमच्याकडेच येत होतो.
माझ्याकडेच यायला हवं होतं तुम्ही.
तुम्ही केबिनला आले असते.
मॅडम मी तुमच्याकडेच येत होतो आणि मी ना तुमच्याकडेच येत होतो.
हे बघा, नाही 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 नाही, हॅलो मिस्टर,
मला खाली यायला वेळच दिला नाही ना, तुम्हीच वर आले त्याच्या आधी, मी काय करणार होतो?
नाही, आता ना फोन आला, वरती प्रॉब्लेम झाला, तुम्हाला यावं लागतं ऍज इन्चार्ज म्हणून.
आणि मी तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या मॅडम, तुमच्या त्या ज्या दोन लेडीज स्टाफ आहेत ना, तुम्ही माझं जाऊ द्या, तुम्ही थोडासा सर्वे करा.
हम्म हम्म हम्म.
अतिशय आरोगंट आणि उर्मट भाषा आहे त्यांची, उद्धट भाषा आहे.
भांबळे मॅडम.
ज्या वेळेस ग्राहक येतो का मी कशासाठी आलो, माझं काही पर्सनल काही तुमच्या काही घरच्या कामासाठी आलो का?
नाही,
आणि इथे थांबू नका, निघरे बाहेर, ही कोणती भाषा आहे? ग्राहकाला तुम्ही म्हणता निघरे बाहेर.
ठीक आहे, हे बघा,
हा, आणि काही त्याच्यात त्रास होणार का?
नाही
काहीच नाही मॅडम. उलट ही चांगली LICचं आहे ना, खूप चांगलं गुडविल आहे. पण आता काय झालंय, अशा सगळ्या चुकीच्या गोष्टींमुळे ना चुकीचे समज समाजात होत आहे, ते उलट तुम्ही काढले पाहिजे.
त्याला हे बघा, त्यांनी तुम्हाला जे काही त्यांनी तुम्हाला, हा, तुमची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो त्याबद्दल.
नाही नाही, बाजारसाहेब जाऊ द्या सर, त्यांच्या वतीने मी तुमची सॉरी मागतो. हे बघा, जो जो प्रकार आहे ना, थोडा अचानक होतो सर, असं आमच्याकडे रिपीटेडली असं नाही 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 मॅडमचं पूर्ण नाही नाही, तसं नसतं.
नाही तो हे बघा सर, आज त्याला वाचा फुटली म्हणून तुमच्या कानावर हे आलं. काही गोष्टी मॅडम कसं असतं, रोज अटॅचमेंट असते, बॉन्डिंग असते एकमेकांशी, काही गोष्टी दुर्लक्षित केल्या जातात मॅडम, पण या गोष्टी नाही झाल्या पाहिजे
तुम्हाला माहिती आहे सर, मी हात सुद्धा न धुता वर आले, कारण
नाही नाही, तसं नसतं
मॅडम. काहीच झालं नाही
मला पण माझ्या ब्रँच मधनं तुम्हा लोकांना वेळेवर सेवा द्यायचीच आहे. कोणालाही तुम्ही इरिटेट होऊ नये ही पण माझी जबाबदारी.
हो हो ना, पण काही झालंच नाही ना
मला एक सांगा, तुम्ही एक व्यवसाय करत आहात आणि आम्ही कस्टमर आहोत, पण तुमच्याकडे शॉर्टेज ऑफ स्टाफ असल्यानंतर तुम्ही काय करता?
एक्झॅक्ट.
सर. हे गव्हर्नमेंट ऑफिस आहे
नाही बालराव सर,
अहो
आणि तो
नाही नाही सर,
2 मिनिट बरं
हा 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 ग्राहकाचा प्रॉब्लेम आहे का?
नाही
नाही नाही नाही, हे बघा,
नाही नाही, तुमचा प्रॉब्लेम नाही.
हा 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 कोणाचा प्रॉब्लेम आहे? आमची काय इच्छा आहे की जेवणाचा जो टाइम आहे ना, तुम्ही अर्धा स्टाफ वर्किंग राहा आणि नंतर तुमचं एकत्र इथे तात्काळ लोक उभे राहतात नंतर.
असं नाही,
बरोबर, आम्ही याच्यावर विचार
आणि हा शासकीय बँकांमध्ये हाच नियम होतो.
एक मॅडम मला सर, नाही नाही नाही, हे बघा सर, आपल्याकडनं चूक झाली हे पण आता
जर त्याच्यात ऍडजस्ट झालं ना तर रिलीवर ठेवून आहे ना.
आम्ही तेच म्हटलं त्यांना, आम्ही
मान्य करा.
I agree sir.
दिलगिरी व्यक्त करतो त्याबद्दल.
आणि आम्ही तुम्ही जे सजेशन दिले ना,
हा.
ते आम्ही पोहोचवू ना,
बस
नाही नाही, आणि आम्ही we will try to improve यार.
बरोबर.
आम्ही त्याच्या सुधारणा करू बस.
बस बस, बाकी काहीच नाही. माझी एवढी इच्छा आहे मॅडम, फक्त जर लंच टाइम आहे ना
अजून काय पाहिजे सर?
जरा तुम्ही चहा घेणार का आता?
तर तसा बोर्डला. नाही नाही, मला काहीच देऊ नका <laughs>
एक लक्ष
त्यांची पॉलिसी बॅकवर्ड झाली, पेमेंट करा.
मॅडम. मॅडम मला आहे ना माझी विनंती आहे, लंच टाइमचा फक्त बोर्ड लावा जर खरंच आहे तर.
त्यांना आता नाही आहे सर, लावलेलं आहे खाली बोर्ड लावलेला.
नाही नाही, ते आपण काउंटरला लावू,
तुम्ही वरती आहे ना,
अरे जिथे
काउंटरला.
बरं का साहेब, नाही, नाही, नाही.
जिथे माणूस येतो ना भेटायला, जर तिथे लंच टाइम, आता खाली जायचं का प्रत्येकाने बघायचा लंच टाइम आहे की तुम्ही दिसेल असं दर्शनी भागात लंच टाइम लावला पाहिजे.
नाही नाही, दोघं ठिकाणी, खाली पण आहे वर पण आहे.
तुम्ही तुमचे प्रॉब्लेम खाली घेऊन आले असेल तर एवढं झालंच नसतं.
नाही नाही, माझं मला
माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे सर.
नाही, आणि माहिती आहे का सर, माझी केबिन त्याच्याचसाठी आहे.
लक्षात आलं
मी दिवसभर इथे आहे.
उलट इव्हन तुम्हाला सांगतो, आमच्याकडे ना हे रोजचे प्रकार आहे. आम्ही लोकांना सांगतो तुम्ही फक्त LICचाच इन्शुरन्स काढा.
काम किती वेळा चहा?
प्रायव्हेट कंपन्यांच्या ज्या तक्रारी आमच्याकडे रोज येतात ना, आम्ही लोकांना सांगतो बाबा तू LIC कडे का बरं गेला नाही.
आता पटकन आठवडा मला तुम्ही कस्टमर जायचंय.
टर्म प्लॅन असतात. लोक तुम्हाला सांगतो, नवरा मेला, बायकोला टर्म प्लॅन पाहिजे, ती प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनी वेगळेच काहीतरी गोष्टी टाकते आणि तो क्लेम मंजूर होत नाही.
तर मग तोही आम्ही विश्वास
उलट त्या गोष्टीमध्ये आम्ही लोकांना बोलतो की तुम्ही LIC कडे का बरं गेले नाही, तुम्ही
अहो, तुमच्या
जाऊ द्या सर.
LICचाच इन्शुरन्स घेतला पाहिजे.
विश्वासावरच हे डिपार्टमेंट चालू आहे.
मग तो आपण विश्वास कमवलाय की नाही सर?
आणि तो जर विश्वास आहे लोकांमध्ये तर इथे आल्यावर कधीतरी ग्राहक येतो ना हो.
नाही नाही, आहे.
उलट मला सांगा, मी
नाही नाही, काही नाही,
ओके, चला, ठीक
20 वर्षात पहिल्यांदा आलो.
नाही नाही, ही तुम्ही जी मला
आहे.
काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा,
पॉइंट आउट केली ना, ती त्या रूट त्या दोघींनाही पाठवा माझ्याकडे. I talk to.
नाही, थोडं आम्ही बोलतो सर त्यांच्याशी.
तुम्ही तुमच्या याची अंमलबजावणी होईल, त्याची काय काळजी करू.
बोला बस, माझी काही बाकी काही माझी तक्रार नाहीये, एवढं त्याच्यात करा, बाकी गैरसमज करून घेऊ नका.
तुमच्या गोष्टींची अंमलबजावणी होईल. काय
नाही नाही, मला
आणि आम्ही तुमच्यासाठीच काम करतो, तुम्ही आमच्यासाठीच काम करतात.
नाही पण ऐका.
मला तर ते काही बोलले असतील, थोडं मॉब जमा झाल्यामुळे म्हणजे पुढे.
आणि मी काहीच बोललेलो नाहीये. त्यांनी वरती आम्ही महिला आहे, आम्ही महिला आहे म्हटलं, मी तुमचा फोटोच काढला नाही ना.
हे बघा, ऐका, तुमच्या भावना त्यांनी दुखावल्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
संपला विषय,
जाऊ दे, संपून टाका.
काही हरकत नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे. काय ना, वर्कलोडमुळे होते अशी.
ठीक आहे मॅडम. मॅडम याच्यानंतर काळजी घ्या, एवढीच विनंती आहे. हा.
नाही नाही, ॲग्री सर, ॲग्री. काही त्याच्याबद्दल आम्ही डिनाय नाही करणार.
करू आपण त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट.
मौन आहे.